तर तुम्ही काय अशी लक्षणं सांगाल सुरुवातीची जी महिलांनी विशेषतः काळजी घ्यायला हवी आणि त्या लक्षणांकडे दुर्लक्ष करायला नको?
ओके, सो जसं आत्ताच आपण सांगितलं की गाठ ही एकमेव खूप महत्वाची गोष्ट आहे जी कॅन्सरमध्ये होते. कॅन्सर म्हणजे काय, शेवटी गाठ असते. ओके, सो खेड्याकडे किंवा गावाकडे याला बऱ्याच गोष्टींनी सांगतात की दुधाची गाठ आहे, चरबीची गाठ आहे, पांढरी गाठ आहे, लाल गाठ आहे, बऱ्याच प्रकारच्या गाठी लोकांनी नावं पाडलेले आहे. पण कोणतीही गाठ असू, तुमचं काम आहे डॉक्टरकडे जाणे, त्या गाठीचा तपासणी करणे, ती कोणत्या प्रकारची गाठ आहे हे जाणून घेणे. मला 10 वर्षांपासून गाठ आहे, मी ती अंगावर काढते आहे, असं झालं नाही पाहिजे. ते तुमचं काम नाही. डॉक्टरचं काम आहे त्या गाठीला बघणे, तुम्हाला व्यवस्थित सल्ला दिले, सो ते त्याला करू द्या. तुमचं फक्त एवढंच आहे की तुम्हाला जर का गाठ कुठे जाणवली तर डॉक्टरकडे जाणे. सो पहिलं इम्पॉर्टंट साईन आहे गाठ जाणवणे ब्रेस्टमध्ये, काखेमध्ये आणि मानेचा भाग. लक्षात ठेवा, कोणत्याही ब्रेस्ट कॅन्सरमध्ये हे तीन एरियाज जे असतात हे इंटरलिंक्ड असतात. ब्रेस्ट, त्या बाजूची आपली ॲक्झिला किंवा काख ज्याला आपण म्हणतो, आणि मानेचा वरचा भाग जो ब्रेस्टला लगत असतो, हे सगळे इंटर रिलेटेड आहे. सो या तिन्ही भागांमध्ये तुम्हाला कुठेही गाठ जाणवली, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट आहे स्किनवर चेंजेस होणे. सो स्किन जी ब्रेस्टच्या वरची आहे त्याच्यामध्ये हिरवा कलर आला, लाल कलर आला, काळी पडणे, ओके, त्याच्यामध्ये खड्डे खड्डे पडणे, मल्टिपल पिंपल्स येणे, हे स्किन प्रॉब्लेम्स ब्रेस्टच्या वरचे, हे सुद्धा कॅन्सरचे संकेत असतात.
मग ते स्किन म्हणजे ब्रेस्ट पुरतेच मर्यादित असतात?
येस, ब्रेस्ट, काखेतला भाग आणि वरचा नेक, हे तिन्ही या एरियामध्ये. तिसरी गोष्ट निप्पलकडे लक्ष देणे. निप्पल डिस्चार्ज कोणत्याच प्रकारचा नको आहे आपल्याला. अदर दॅन तुमच्या प्रेग्नन्सीची कालावधी ज्यामध्ये तुम्ही ब्रेस्ट फिडिंग करत आहात, त्या व्यतिरिक्त तुम्हाला क्लिअर पाणी जाणे, रक्त जाणे, लाल कलरचं पाणी जाणे, हिरव्या रंगाचं पाणी जाणे, पांढऱ्या रंगाचं पाणी जाणे, कोणतंही पाणी जर का निप्पलमधून येत असेल तर सुद्धा त्याची तपासणी ताबडतोब केल्या गेली पाहिजे. चौथी गोष्ट आहे दोन्ही ब्रेस्टमध्ये एसिमेट्री होणे, म्हणजे दोन्ही ब्रेस्टची साईजमध्ये फरक जाणवणे जो पहिले नव्हता. काही लोकांचं जन्मजात ब्रेस्टचे साईजेस इक्वल नसतात, वेगवेगळे असतात. So that is not an issue. पण जर का अचानक मागच्या 2-3 महिन्यांपासून मला असं वाटतंय की राईट ब्रेस्ट माझी थोडीशी लहान होत चाललेली आहे, लेफ्ट ब्रेस्ट आहे तशी आहे, सो प्रॉब्लेम तुमच्या राईट ब्रेस्टमध्ये आहे. ती लहान का होते? कारण तिला आतल्या बाजूनी काहीतरी खेचतंय आतमध्ये, त्यामुळे ती तुम्हाला वरून दिसताना लहान दिसते. सो त्याला आपण स्किन डिम्पलिंग किंवा प्युडी ऑरेंज अपिअरन्स म्हणतो. सो ऑरेंज जसा असतो आपलं संत्रा जसं असतं, त्याची वरची कातडी जशी खड्ड्यां खड्ड्यांची असते तसा ब्रेस्टचा अपिअरन्स होतो. सो तो पण एक इन्फ्लेमेटरी ब्रेस्ट कॅन्सरचा संकेत आहे. सो हे सगळे जे साईन्स अँड सिमटम्स मी तुम्हाला सांगितले, हे पकडणं, कॅच करणं लवकरात लवकर खूप जास्त गरजेचं आहे आणि हे माहीत असलं पाहिजे सगळ्यांना. तर यासाठी तुम्हाला काय करायचंय, महिन्यातून एकदा आंघोळ झाल्या झाल्या स्वतःला आरशामध्ये बघायचं आहे आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करायचा आहे, हे दिसतंय का?
हात लावून बघायचे आपल्या ब्रेस्टला, काखेमध्ये आणि मानेचा बाजूचा एरिया, की त्यामध्ये तुम्हाला कुठे गाठ जाणवते का, निपलमधून डिस्चार्ज येतोय का, दुखतं आहे का, गाठ आहे आणि दुखते आणि गाठ आहे आणि नाही दुखते, यामध्ये पण जमीन आसमानचा फरक आहे.
एक्झॅक्टली, मला तेच विचारायचं होतं की आता तुम्ही म्हणालात की गाठ आहे किंवा लालसर आहे, पण असं डिस्चार्ज वगैरे नसेल किंवा दुखतही नसेल तरीही ते कॅन्सरची असू शकते का?
राईट. सो हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि I am sure की याचा जो डिफरन्स आहे तो बऱ्याच लोकांना माहीत नसतो. सो ज्या केसमध्ये जेव्हा पेशंट आमच्याकडे येतो आणि म्हणतो की ब्रेस्टमध्ये दुखतंय, so we are relieved, we are actually happy, because cancer आणि पेन हे दोन्ही शब्द अपोजिट डायरेक्शन्समध्ये जातात. ओके, कॅन्सरमध्ये जर का पेन झालं असतं तर सगळ्यांचा कॅन्सर ताबडतोब सापडला असता, पण कॅन्सरमध्ये पेन होत नाहीत.
डिटेक्ट. करेक्ट. नाही.
कॅन्सरमध्ये पेन कधी होतात? जेव्हा तुम्ही पार फोर्थ स्टेजला पोहोचलेले असतात.
स्टेजला पोहोचला.
ते इतकं मोठं आतमध्ये झालेलं आहे की ते आजूबाजूच्या स्ट्रक्चर्सला टच करते आणि पेन होते.
बरोबर.
पण गाठी, ब्रेस्ट कॅन्सर आणि पेन झालं म्हणजे फॉरगेट अबाउट it, हे इन्फेक्शन आहे. एक 5-6 दिवसाचे अँटीबायोटिक्स घेतल्यानंतर हे चालल्या जाईल. जसा वर पिंपल होतो स्किनवर, तशी ही आतला पिंपल आहे जो तुम्हाला बेसिकली पेन करतो आहे.
अच्छा. हा. हम्म. ओके. अच्छा.
त्या केसमध्ये आम्ही कॅन्सरचा विचार सुद्धा करत नाही, आम्ही फक्त अँटीबायोटिक्स देतो आणि 5 दिवसांसाठी ऑब्झर्व करतो. पण जर का गाठ असेल आणि तुम्हाला पेन होत नसेल, Then आमचा जो बेसिकली कॅन्सरचा जो एक विचार असतो, अँटीना असतो, तो स्टिम्युलेट होतो की this can be cancer, आणि त्या केसेसमध्ये मग आम्ही त्यांना पुढे इव्हॅल्युएट करतो.
हम्म. हम्म. ऍक्टिव्हेट होतो. Yes. येस. हा.
सो दुखत असलेली जी व्यक्ती आहे ती उलट सेफ आहे.
ओके.
जे जिथे आपल्याला पेन जाणवत नाहीये आणि गाठ जाणवते ते आमच्यासाठी जास्त चिंताजनक आहे.
अच्छा. आणि मग आता म्हणजे हा एक मला असाच पडलेला प्रश्न आहे. तुम्ही म्हणताय, जेव्हा म्हणताय की सायझेस जेव्हा असिमेट्रिकल होतात तेव्हा सॅगिंग वगैरे त्याच्यात, म्हणजे आता बऱ्याचशा महिलांना असं प्रश्न पडू शकतो की आम्ही ब्रेस्ट फिडिंग केल्यानंतर आमच्या ब्रेस्टच्या सायझेसमध्ये फरक झाला, तर त्या त्या बाबतीत काय म्हणणं आहे तुमचं?
सो ऑफकोर्स ब्रेस्ट फिडिंग होत आहे म्हणजे तुमची प्रेग्नन्सी झालेली आहे आणि प्रेग्नन्सीमध्ये हॉर्मोनल चेंजेस असतात.
हा. राईट.
इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन नावाचे जे दोन महिलांचे हॉर्मोन्स आहेत, जे बेसिकली प्रेग्नन्सी ज्यामुळे होते, ते तुमच्या बॉडीमध्ये एक्सेसिव्ह अमाऊंट्समध्ये असतात आणि त्याच्यामुळे तुमची ब्रेस्ट सॅगिंग होत असते, पण ती एकदम नॉर्मल असते.
बरोबर. अच्छा. अच्छा.
Breast cancer, I mean sorry, pregnancy झाल्यानंतर, ब्रेस्ट फिडिंग झाल्यानंतर 6-8 महिन्यांमध्ये ही सॅगिंग तुमची नॉर्मलाइज होऊन जाते.
अच्छा.
काही महिलांमध्ये नाही होत, कारण त्यांचं वेट परत जे पुट ऑन झालेलं असतं प्रेग्नन्सीमध्ये ते वापस मागे जात नाही, ते तसंच राहतं.
ओ, येस येस. हां. हां.
सो त्या केसमध्ये सॅगिंग होते. ओके, पण असं कधीच होणार नाही की तुमचं बॉडी वेट स्टेबल आहे आणि फक्त ब्रेस्ट सॅग होत चाललेली, असं होत नाही.
अच्छा. अच्छा.
तुमचं ओव्हरऑल बॉडी जी असते ती सॅग होते किंवा वेट वाढतं.
ओके. ओ.
सो ब्रेस्ट कॅन्सरमध्ये सॅगिंग कधीच होत नाही.
अच्छा.
ब्रेस्ट तुमची पुल इन होते, म्हणजे ती आत जाते. Okay, right.
म्हणजे हा मेन डिफरन्स आहे. अच्छा.
So breast sagging होत असेल, there is nothing to worry.
अच्छा.
पण जर का ब्रेस्टची साईज तुमची लहान होत असेल, then it is a sign to worry.